नमस्कार, Shamika Hojage या पॉडकास्टवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज अगदी वेगळ्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आत्ता मी आहे सोमवार पेठेत लडकत या पेट्रोल पंपापाशी आणि इथे येण्याचं कारण म्हणजे सगळ्या मुली काम करतायत. त्याचं कारण असं आहे की आता नवरात्र सुरू आहेत. जेव्हा आपल्याला प्रश्न पडलेला असतो सर्वसाधारण महिलांना की कुठली साडी घालायची, कुठला रंग आहे कुठल्या दिवसाचा, मग त्या साडीवर आपला ब्लाऊज आहे का, पेटीकोट आहे का, किंवा कुठले दागिने घालायचे, अशा कंडिशनमध्ये ह्या मुली इथे काम करतायत आणि यांना त्यांचा त्यांचा प्रोटोकॉल फॉलो करावा लागतोय. म्हणजे अशा कितीतरी महिला आहेत की ज्यांची दखल घेणं समाजानं फार गरजेचं आहे, कारण यांना सकाळी उठून लवकर स्वयंपाक करायचाच आहे, मुलाबाळांचं बघायचंच आहे आणि आपली ड्युटी करायची आहे. म्हणून तरी
भरपूर गाड्या असतात, म्हणजे दिवसभरात तरी हजार एक कस्टमर तरी जास्तीत जास्त असतात.
हजार एक.
हो, भरपूर गाड्या चालू असतात आमच्या, म्हणजे कंटिन्यू चालूच असतात आमच्या गाड्या.
आणि खूप गोंधळ वगैरे होत नाही का गं? एवढं सगळं डोक्यात ठेवायचं सगळं?
तरी गोंधळ होतो ना, पण काय आहे, ते डोकं शांत ठेवूनच करावं लागतं, करावंच लागतं, गोंधळ होतो.
सकाळी किती वाजताची ड्युटी असते?
आमची तर नाईटला असते, पण नाईटला आम्ही सकाळ 5:30ला येतो आणि 11:30 पर्यंत चालू होतो आणि हिशोब वगैरे पण आम्हाला 12 होतो.
हम्म. हम्म.
काम वगैरे सगळं करून, मुलांचं वगैरे सगळं करून यावं लागतं.
सगळं व्यवस्थित. नमस्कार, तुमचं नाव सांगाल प्रेक्षकांना आणि तुमची पोस्ट काय आहे?
नमस्कार. माझं नाव अमित वावळ. मी लडकत पेट्रोल पंपावरती सोमवारपेठ येथे ॲज अ मॅनेजर म्हणून इथे काम करतो.
बऱ्याच मुली काम करतात आणि कौतुक वाटलं मला, म्हणून मी थांबून इथे शूट घ्यायला आले खरं तर.
हो,
तर कसा अनुभव असतो मुलींसोबत काम करण्याचा आणि जर जेंट्स लोकांनी काम केलं तर काय असा डिफरन्स पडतो किंवा असा काय कामात त्यांच्या फरक पडतो का?
धन्यवाद. नाही, असं इतकाचा फरक असा पडत नाही, परंतु लेडीज ज्या मुली काम करतात आहे, त्या बेसिकली कसं येणारा ग्राहक सुद्धा तेवढा एकदा त्यांना पण ऍडजस्ट करून घेतो की त्यांच्याकडनं काय एखादी चूक झाली किंवा काय, जर तीच एखाद्या व्यक्तीकडनं झाली तर थोडंसं दोन शब्द तो जास्त बोलतो, पण लेडीजकडनं जर असेल तर मग तो तेवढं कॉम्प्रोमाइज करतो आणि पुढे निघून जातो.
हम्म, हम्म, हम्म.
हा ठीक आहे, चल झालं तुझ्याकडनं चुकून, तर मग राहू दे किंवा पुढे, किंवा एखाद वेळेस जास्त पेट्रोल पडलं तर मग पुरुषाकडनं जर पडलं पेट्रोल जर पडलं तर मग तो जरा थोडासा वादविवाद की बाबा पैसे नाही आहेत किंवा काय नाही आहेत असं शब्दामध्ये बोलतो.
हम्म, हम्म.
पण तेच जर मुलीकडनं पेट्रोल झालंय तर ठीक आहे बाबा, थोडीशी रिक्वेस्ट करून किंवा काय करून तो व्यक्ती ग्राहक तो त्यांना वर राहिलेले पैसे देऊन टाकतो की बाबा ते तितकाच फरक पडतो.
बरोबर.
बाकी असं की कुठल्या सर्व्हिसमध्ये नाही किंवा कुठे याच्यामध्ये काही फरक पडत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ज्या मुलं सर्व्हिस देतात तीच मुली सर्व्हिस देतात, त्यामुळे सर्व्हिसमध्ये असा फरक पडत नाही. पण जे महिला जे कस्टमर आहेत ते महिला कस्टमर विश्वासाने मात्र जास्त असतात की बाबा हा इथे मुली आहेत म्हटल्यानंतर इथे विश्वासाने, जास्त विश्वासाने येतात.
हम्म, हम्म. बरं.
तेवढा बऱ्यापैकी चांगला फरक आहे आम्हाला तेवढा.
म्हणजे दोन गोष्टी तुम्ही सांगितल्या, एक तर ट्रस्ट सगळ्यात जास्त आहे महिलांवर, ते, आणि दुसरी गोष्ट की भांडणं कमी होतात असं समजू आपण मग.
हा, महिलांवर. हा, भांडणं कमी म्हणजे कसं की जरा लेडीज असेल आणि तिच्याकडनं जर चूक झाली तर तो प्रकार होतो.
हम्म. हा.
पण मोस्टली कसं मुलांकडनं पण असं कुठला की अरेरावीची भाषा किंवा एखादा कस्टमर तो अरेरावीची करून जातो की अरे का रे तुला कळायला नाही का असं म्हणून जातो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
पण मुलीला तसं तो बोलू शकत नाही. त्यामुळे जे संभाषण होतं ते तोडकच होतं.
हम्म.
त्यामुळे कसं होतं, थोडं संभाषण झालं, वादविवाद कमी होतात आणि मग पुढे निघून जातो कस्टमर. आणि ट्रस्ट हा मुलांवरती पण ट्रस्ट आहे, बट मुलींवरती कसं होतं की बाबा की नाही ही मुलगी चूक करणार नाही किंवा हिच्याकडनं ही चूक घडणार नाही असा ग्राहकाचा समज असतो, तो पुढे निघून जातो. मग भले तिने चूक केली नाही केली तो त्याच्याशी त्याला हे ठेवत नाही.
बरोबर.
पण बाबा हा ही चूक करणार नाही किंवा हिच्याकडनं चूक होणार नाही, मग आपण जाऊ दे, झालं असेल हिच्याकडनं चुकून असं म्हणून पुढे निघून जातो.
पण तुमच्याशी बोलताना खूप छान वाटतंय, कारण समाजाचा जो महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो तुमच्या इथे अगदी पॉझिटिव्ह वाटतोय मला. तुम्ही ज्या पद्धतीने मला सांगताय की येणारा इथे पेट्रोल भरायला येणारा साधारण सर्वसामान्य माणूस सुद्धा एक रिस्पेक्ट देतो त्या मुलींना.
हो, आमचा जो पेट्रोल पंप आहे तो लडकत साहेबांचा आहे आणि लडकत साहेबांच्या आशीर्वादानेच या मुलींना पण आम्ही कामाला ठेवू शकलो.
हम्म.
त्यांनीच सांगितलं, त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलं की बाबा मुलींना पण ठेवलं तरी चालू शकतं आपल्याकडे, तसं काही नाही. माझा पंप हा सिटी एरियामध्ये, in the heart of city आहे, त्यामुळे ऑफिसेस आणि येणारा ग्राहक वर्ग हा सुद्धा महिला वर्ग जास्त आहे.
बरोबर.
त्यामुळे लडकत साहेबांनी पण तो निर्णय दिला की बाबा हा तुम्ही घ्या, मुलींना पण कामाला लावू शकता.
हम्म,
बरं, या लावताना फक्त तुम्ही फक्त त्यांच्याकडनं बाबा त्यांना खरोखरच कामाची गरज आहे अशांनाच ठेवा की बाबा ज्यांना खरोखरच कामाची गरज आहे, की ज्या स्वतः फॅमिली चालवतात ते किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये काही इश्यू असतील तर ते तुम्ही तुमच्याकडनं हँडल करून त्यांना कामाला लावा.
हम्म. हम्म.
तर त्यांनी तेवढं परमिशन दिलेली आहे आणि तेवढं त्यांनी केलेले आहेत सगळ्या गोष्टी.
आणि मग इथे मुलींचा कसा बॉन्ड असतो, त्यांनाही आवडतं काम करायला किंवा कारण त्या सगळ्या खुश दिसतात मी आता.
हो, साहजिकच त्यांना इथे काम करायला आवडतं. त्यांच्या सोयीनुसार किंवा त्यांच्या जसं त्यांना बाबा की आज मला एखाद वेळेस नाही मला जमत आहे, तर त्या मुली सांगतात की सर मी इथे येऊन, ते सांगतात किंवा फोन करतात की सर मी आज येऊ शकत नाहीये, घरी फॅमिलीचा असा प्रॉब्लेम झालाय किंवा माझे पाहुणे आलेले आहेत.
हम्म.
आणि मुलींना पण कन्व्हिनियंट असं ठेवलेलं आहे, थोडंसं फ्लेक्झिबल की बाबा नाही तुम्ही ठीक आहे बाबा आज तुला त्रास होतोय तर मग सुट्टी घे किंवा काय, अशा पद्धतीने थोडंसं फ्लेक्झिबल आम्ही पण ठेवलं.
बर.
जे मुलांना बाबा की मुलं आमच्याकडे काम राहून काम करतात मुलं, मुलींना तेवढं फ्लेक्झिबल की बाबा येऊन जाऊन तुम्ही करू शकता.
हम्म, हम्म. हम्म.
प्लस तुमची फॅमिली तुम्ही सफर करताय म्हणजे त्या गोष्टी होऊ नये त्यासाठी आम्ही सफर तेवढं त्यांना फ्लेक्झिबल ठेवलेलं आहे. आणि लडकत साहेबांचाच स्वतःचा हे आहे किंवा मुलींना तुम्ही जास्त म्हणजे नाही का प्रेशराईज किंवा असं कुठलं टॉर्चर कुठल्या प्रकारचा न होता कामा नये, अशा पद्धतीनेच त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म. करू नका. हम्म. नाही, आणि या व्हिडिओच्या माध्यमातून पण लडकत साहेबांना कळेल आणि शिवाय तुम्ही पण आमचा निरोप पोहोचवा की खूप छान वाटलं या पेट्रोल पंपावर येऊन आणि ज्या काही पद्धतीनं मुलींना वागणूक दिली जाते किंवा ज्या काही काही पद्धतीनं मुली अगदी हिरिरीनं काम करतायत ते पाहून फार छान वाटतंय.
हो हो हो.
आणखीन एक मला असा प्रश्न होता की ह्या मुली शिफ्ट वाईज काम करतात का एकाच वेळी सगळ्या येतात आणि एका वेळी सगळ्या जातात?
त्यांच्याच सांगण्यानुसार कसं केलं की बाबा एखाद्या मुलीला 8 वाजता यायचा फ्लेक्झिबल आहे तर मग ती 8 ते 4 अशी ड्युटी करते.
हम्म.
मग दुसरी मुलगी नाही, ती 8ला नाही येऊ शकत, 9ला येते, तर मग ती 9 ते 5 अशा पद्धतीने काम करते.
हम्म.
मग आम्ही पण तसं फ्लेक्झिबल ठेवलं की बाबा हा ठीक आहे, 8 ते 4, 9 ते 5, मग 10 ते 6, मग ती मुलगी 6 वाजेपर्यंत येते. मग पण काही मुली ज्या आहेत माझ्याकडे, 2 मुली अशा आहेत, 2-3 मुली अशा आहेत की त्यांना सकाळचं जमतच नाहीये, कारण ते त्यांच्या बाकीच्या गोष्टी म्हणजे त्यांची फॅमिली, त्यांचे सासू सासरे आणि बाकीच्या त्यांच्या ज्या फॅमिलीच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या पूर्ण करण्यात सकाळी त्यांना बिझी असतात.
हम्म.
मग त्यांना मग आपण सायंकाळची ड्युटी दिलेली आहे त्यांना आणि त्या जवळ राहणार आहे.
हम्म.
म्हणजे आमच्या ऍक्च्युली पंपाच्या जवळ एक जाधव वाडा म्हणून आहे, त्या वाड्यामध्येच त्या राहतात.
हम्म.
तर तिथून त्या येतात, म्हणजे हार्डली 5 मिनिटाचं अंतर आहे, तर तिथे त्या जातात.
अच्छा.
मग त्यांची ड्युटी मग सकाळी सायंकाळी 5:30 वाजता येतात त्या, 5:30 ते 9-10 वाजेपर्यंत ते असतात.
हम्म.
10 वाजेपर्यंत असं मग त्यांचे मिस्टर किंवा त्यांचा मुलगा किंवा त्यांचा भाऊ असं कोणीतरी येऊन त्या बरोबर जातात.
हम्म.
आणि गेल्या पोचल्यानंतरही त्या SMS करतात की आम्ही घरी पोहोचलो, किंवा आम्हाला जर कधी लेट SMS आला तर आम्ही स्वतः फोन करतो की त्यांना की बाबा तुम्ही पोहोचलात का, की हा ठीक आहे.
हम्म.
मग त्यांनी ते त्यांचा हिशोब वगैरे सगळं ते पाठवून आम्हाला SMS करतात.
हम्म.
त्यामुळे टेक्नॉलॉजीचा पण फायदा आणि त्या घरी पोहोचल्या, सेफ्टी आहेत, परत पुन्हा काही त्रास नाहीये, हा सगळ्या गोष्टी होऊन जातात.
हम्म. हम्म. मुली कामावरून घरी जातात त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्यांच्या संपर्कात असतात आणि पूर्ण तुम्ही स्वतःवर ती जबाबदारी घेतलेली आहे की मुली व्यवस्थित पोहोचतात की नाही.
हो, येस.
खूप
आमच्याकडे मुले जी आहेत ती गावाकडनं येतात, म्हणजे 400, 350, 400 किलोमीटर अंतरावरनं येतात.
अच्छा. हम्म.
मग ते इथे असताना ते बॅचलर्स असतात, त्यांना जेवण आणि राहणं हे आपल्या पंपावरतीच आहे, तर पंपावरती ती मुलं राहतात. त्यामुळे ते कुठे गेले किंवा कुठे ड्युटी संपली आणि ड्युटीवरनं बाहेर गेले तर कुठे जातच नाही, कारण एकतर ते गावावरून आलेले असतात, खेडेगावचे असतात, ते तिथेच असतात, पंपावरतीच असतात किंवा जास्तीत जास्त एखाद चौकात इकडे तिकडे गेलेले असतात, बाकी काही नाही.
हम्म. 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 म्हणजे खऱ्या गरजू व्यक्तींना तुम्ही इथे संधी देताय.
हो, 100%, 100% गरजू व्यक्तींनाच आम्ही हा पंपावरती ठेवतो.
तुझं नाव सांगशील काय?
माझं नाव मंजिरी संतोष मिस्किन.
हा हा.
मी राहते गुरुवार पेठेत.
मेन म्हणजे हिला मला विचारण्याचं कारण असं आहे की ती फक्त इथे जॉब नाही करत आहे. बाकीच्या ज्या महिला रडतात ना की आम्हाला कष्ट होत नाहीत किंवा आम्ही काय करू, आम्हाला वेळ जात नाही, ते एक उदाहरण मला द्यायचं इथे की ती मुलगी बाहेरचा सुद्धा तुम्ही लोक जॉब करताय आणि इथे येत आहे. कुठे काम करतेस तू हा जॉब सोडून आणखी?
मी सेंट हेलेना स्कूल तिथे काम करते. इंग्लिश मिडियम स्कूल आहे. तिथे मी सकाळी स्कूल बसवर मुलांना आणण्यासाठी जाते.
बर.
तिथं 6 वाजता बस असेल ते त्या 6 वाजता बसमध्ये आम्ही जातो.
हम्म, हम्म,
तर 7:30 वाजेपर्यंत आम्ही मुलांना घेऊन येतो.
हम्म,
तिथे परत आम्ही दुसऱ्या ट्रिपला जातो छोट्या नर्सरीच्या मुलांना आणायला.
हम्म, हम्म,
तर त्या मुलांना घेऊन आम्ही 10 वाजेपर्यंत स्कूलमध्ये घेऊन येतो. मग तिथून मी घरी जाते, घरची कामं आवरते.
हम्म, हम्म,
मग तिथून आम्ही परत 2 वाजता शाळा सुटण्याच्या टायमाला स्कूलमध्ये जातो.
हम्म,
मग तिथून आम्ही मुलांना घरी वगैरे पोच करून आम्ही 4 4:30 पर्यंत घरी येतो.
हम्म.
4:30 वाजता घरी आल्यानंतर आम्ही परत आवरून आमचं घरातले काम आवरून आम्ही इथं 5:30 पर्यंत जॉबला येतो आम्ही.
म्हणजे इव्हिनिंगची ड्युटी तुझी इथे 5:30 ते संध्याकाळी
हा, रोज संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत.
रात्री 12पर्यंत, आणि पुन्हा उद्या सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी 6ला ड्युटी सुरू.
आणि मधल्या वेळेत माझी मी म्हणजे असे मेसचे पण ऑर्डर घेते, चपात्यांची पण कामं करते.
म्हणजे जस्ट कांट इमॅजिन, ही मुलगी सकाळी 6 पासून कंटिन्युअस रात्री काम करते 12पर्यंत.
12
म्हणजे तू स्कूलला पण जाते मुलांसाठी, दोन्ही वेळेला जाते आणि मेस चालवते, पोळ्या वगैरे सप्लाय करते.
2 वेळा सप्लाय करते.
तुझ्यासारख्या दुर्गेला माझा मनापासून नमस्कार आहे. हे खरंच कौतुक करण्यासारखं आहे की मुली काय करू शकत नाहीत याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. खरंच प्राऊड ऑफ you. तुझं नाव सांग जरा.
माझं नाव सुशीला राजेश पवार आहे आणि मी सेंट हेलेना स्कूलमध्ये त्या बसवरतीच कामाला दोघे.
म्हणजे दोघी जणी एकत्र कामाला जाता का तुम्ही?
हो, एकत्र पण वेगवेगळ्या बसवरती आहोत दोघे आणि प्रत्येकांचा रूट वेगवेगळा आहे.
बर. हा हा.
हा, प्रत्येक जण वेगवेगळ्या रूटला जाते. मी पाषाण औंध बाणेर या साईडला जाते.
बरं.
तिकडे मग म्हणजे टायमिंग हाच आहे, सकाळी 7:30 पर्यंत शाळेमध्ये यावंच लागतंय.
हम्म,
सकाळी आपण 6ला बसमध्ये बसतो, 7:30 पर्यंत आपल्याला यावंच लागतंय.
हम्म.
7:30च्या नंतर आपल्याला 8ला परत गाडीत बसावंच लागतंय. दुसऱ्या गाडीमध्ये बसून आपल्याला ती 10 वाजेपर्यंत आपली गाडी शाळेमध्ये आलीच पाहिजे.
बर.
हा, 10च्या नंतर मग आपल्या घरी यायचं, मुलांचं आवरायचं, सगळं आवरायचं, आपलं काय असेल ते सगळं काम.
हा. किती मुलं आहेत तुला?
मला 2 मुलं आहेत.
अच्छा, मग त्यांचं 10च्या नंतर आवरते तू?
हा, मग मोठा मुलगा जातो, तो लवकर कॉलेजला जातो, तो त्याचा आवरून जातो आणि म्हणजे मी चपाती वगैरे बनवून जाते ना, तर तो खाऊन जातो ते.
हा हा.
आणि मग छोट्याच्या 11ला स्कूल असते, मग तो मग त्याला आल्यानंतर टिफिन वगैरे बनवून मग त्याला येतो.
आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक मग करूनच येते परत?
आणि मग माझा रूट लांबचा असल्यामुळे मला कधी 5 होता 5:15 होतं द्यायला.
हम्म, हम्म.
मग घरी आल्यानंतर किती मग आल्यानंतर घरी मला 5:15 आल्यानंतर मग घरी आलं तर स्वयंपाकाचं बघायचं, स्वयंपाकाला भांडी वगैरे करायची का 5:30ला इथं हजर पाहिजे.
अच्छा, धुणं भांडी वगैरे सगळं सगळं कर.
सगळं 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 करून.
हे सगळ्यांनाच शिकण्यासारखं आहे.
आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला इथं खूप ऍडजस्ट म्हणजे खूप करून घेतात हे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला खूप ऍडजस्ट करून घेतात हे. कारण आम्ही इकडलं काम करत असल्यामुळे त्यांनी आम्हाला खूप ऍडजस्ट करून घेतलं.
पेट्रोल पंप
हो हो हो, तेवढं आम्हाला खूप म्हणजे भरपूर इतकं ऍडजस्ट करतात ना.
सर, इथे आम्हाला सर वगैरे पण चांगले आहे आणि इथला स्टाफ चांगला आहे, मुलं चांगले आहेत.
हा.
आम्ही लेडीज सगळे एकत्र काम करतो. आम्हाला एक घरासारखं वातावरण आहे, त्यामुळे इथे कुठलाच संकोच नाही काम करण्यात.
क्या बात.
आणि कस्टमर जरी आले तर म्हणजे काही असं आम्ही त्यांना हँडल करू शकतो एवढं, तर आमच्या पद्धतीने आम्ही हँडल करतो त्यांना, कारण त्यांना प्रेमाने भाषा लगेच समजते.
आणि
हा, असं आपण एकदम उद्धट आणि बोलू शकत नाही, त्याच्यामुळे प्रेमाची भाषा त्यांना लगेच समजते.
आलेल्या कस्टमरना हसून वगैरे खेळून आम्ही हसू मस्करीत आम्ही काम करतो. आमचा दिवस कसा जातो आम्हाला कळत पण नाही.
आम्हालाच कळत नाही, आमचे 12 कधी वाजता आम्हाला कळत नाही आमचे.
आम्हाला कधी रात्र होते आम्हाला कळत पण नाही.
नवीन काहीतरी शिकायला मिळालं मला सुद्धा. पॉडकास्टच्या माध्यमातून मी अशा वेगवेगळ्या मुलींकडे जात असते आणि मला असं वाटतं की आज जो मी एपिसोड केला आहे त्याचं नावच द्यायला पाहिजे, दखल घेतली पाहिजे. सगळीकडे काम करतात मुली.
मला पण असं म्हणायचं आहे की महिलांनी कुठल्या कामाला लाजू नये, कोणतंही काम असू दे ते आपलं करायला तयार व्हावं, त्यातूनच काही तर मोठं शिकण्यासारखं मिळतं.
बरं नाही, आणि अशा मुलींकडून प्रेरणा घ्यावी. धन्यवाद. हे छान वाटलं का?